आज परिक्रमेचा एकविसावा दिवस. एकविसाव्या दिवशी आम्ही
नर्मदे हर.
गोवाली ह्या गावाहून निघालो. सकाळी पावणे सातची वेळ. सूर्यनारायणाचं या ठिकाणी आगमन होत आहे. ह्या गोवाली गावून इथं रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं एक साईडचा रस्ता असा खोदलेला आहे. त्या रस्त्यावरनं अंकलेश्वरच्या अलीकडे तिथपर्यंत हा रस्ता असाच, तर ह्याच रस्त्यानं आमचा आजचा प्रवास होणार आहे.
अपना नाम और स्पीकर लगाना.
नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम, मांडवा नौगावा या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. समोर श्रीरामाचं मंदिर आहे. इथं भगवान शंकराचं या ठिकाणी दर्शन घेऊन बालभोग या ठिकाणी घेतला. प्रत्येकाने या ठिकाणी या ठिकाणी बालभोग घेतला. चहा पाणी घेऊन आमचा पुढचा प्रवास सुरू. मित्र हो, बलबला कुंड या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी महादेवाचं दर्शन, माता पार्वतीची, कार्तिक स्वामीजी आणि गणपती, महादेवांचा पूर्ण परिवार या ठिकाणी आलेला आहे. बाबाजी या ठिकाणी प्रत्येक वेळेला घंटा वाजून नामस्मरण त्या ठिकाणी करतात. या ठिकाणी नंदी महाराज, समोर एक परिक्रमावासी आलेले आहेत. त्यांचं सामूहिक असं नर्मदेचं पूजन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. सामूहिक पूजन त्यांनी या ठिकाणी केलं. समोर या ठिकाणी इथे या ठिकाणचे स्वामीजी या ठिकाणी बसलेले आहेत.
बलबला कुंड जे आहे ते ह्या ठिकाणाहून थोडंसं अंतरावर आहे. त्या ठिकाणी लाईटची एवढी व्यवस्था नाही आहे, त्यामुळं सकाळच्या वेळेला मी आपल्याला बलबला कुंडाचं दर्शन या ठिकाणी उद्याच्या आपल्या ह्याच्यामध्ये बलबला कुंडाचं दर्शन या ठिकाणी तुम्हाला उद्याच्याला होईल. या ठिकाणचा असा परिसर आम्हाला जे उतरण्यासाठी दिलेला आहे हॉल, तो हा हॉल या ठिकाणी आहे. प्रत्येकजण परिक्रमावासी या ठिकाणी कमीत कमी नाही म्हणलं तरी दोनशेच्या आसपास या ठिकाणी आहेत. हा आमचा हॉल आहे. हे गुरुजी आमचे येत आहेत. या हॉलमध्ये असे पूर्ण परिक्रमावासी आराम ह्या ठिकाणी करतायत. कोणाची आरती चालली, कोणाची आरती झालेली आहे, कोणी पायाला मलम लावतंय, कोणी मॉलिश करतंय. या ठिकाणचं असं वातावरण याप्रमाणे अजून सगळ्यांची प्रसादी या ठिकाणी राहिलेली आहे, पण तोपर्यंतचा आराम असे सगळेजण या ठिकाणी करत आहेत. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा एकविसावा दिवस. आज नागोवा या गावाच्या पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये आम्ही मुक्काम केलेला होता आणि त्या ठिकाणाहून पुढे आम्ही निघालो. तर सुरुवातीला आम्हाला मांडवा हे गाव लागलं, त्याच्यानंतर नागोवा. त्या नागोवा गावामध्ये रोकडिया हनुमान मंदिराचं एक सुंदर ठिकाण आहे. त्या ठिकाणी भगवान प्रभू श्रीरामाचं दर्शन झालं, भगवान शंकराचं त्या ठिकाणी शनी, आज शनिवार होता त्यामुळे शनिदेवाचं सुद्धा त्या ठिकाणी दर्शन झालं आणि त्याच्यानंतर साक्षात हनुमानाचं या ठिकाणी आम्हाला दर्शन त्या ठिकाणी झालं. ते दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही बालभोग घेतला. बालभोग घेऊन चहा पाणी वगैरे घेऊन त्या ठिकाणाहून आम्ही तर त्या ठिकाणी दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी रामसेतू ज्यावेळेस बांधला लंकेमध्ये जाताना रामाने, तर त्या ठिकाणी जो दगड होता तर तसा दगड ह्या ठिकाणी यांनी त्यांच्या तिथं ठेवलेला आहे. तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे, तो दगड तरंगतो.
असं म्हणतात की ते त्यावेळेसच्या त्या काळाचा दगड आहे, त्याच्यावर राम गेलं आणि त्याच्यामुळे तो दगड तरंगतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या ठिकाणी तो आहे. मग त्याच्यानंतर आम्ही पुढे आल्यावर आम्हाला अंदाडा म्हणून एक गाव लागलं. अंदाड्यानंतर अंकलेश्वर. अंकलेश्वरमध्ये आम्ही थोडा जास्त वेळ थांबलो, एक दीड घंटा त्या ठिकाणी थांबलो. आमच्या सोबतचे होते आमचे गुरुजी गणेश गुरु, त्यांची चप्पल त्या ठिकाणी खराब झाली होती, त्यांची चप्पल त्या ठिकाणी घेतली. आम्ही आमची बॅग पाहिली, पण आम्हाला ते बॅग त्या ठिकाणी चांगली भेटली नाही. तर आम्ही तसंच त्या ठिकाणावर निघून मग आम्ही पुढे आल्यावर रामकुंड म्हणून एक जवळ आहे, अंकलेश्वरच्या बाहेर आल्यालाच रामकुंड आहे. त्या रामकुंडामध्ये अन्नक्षेत्र आहे. तर त्या ठिकाणी आम्ही दुपारची प्रसादी त्या ठिकाणी घेतली आणि पुढे निघालो. पुढे आल्यानंतर म्हणजे दुपारची प्रसाद घेऊन पुढे आल्या होतो की आम्हाला फक्त एक आडोल म्हणून गाव लागलं. त्या आडोल गावामध्ये थोडा वेळ आम्ही थांबून त्या ठिकाणी मध्ये लोकांनी चहा पाणी वगैरे विचारलं, राहायचं का विचारलं, परंतु थोडासा वेळ होता, दोन अडीचची वेळ होती. इतक्या लवकर काही थांबणं शक्य नाही म्हणून आम्ही तसंच पुढे निघालो. वाटेमध्ये कोणी चहा वगैरे दिला. त्याच्यानंतर आम्ही बलबला कुंड या ठिकाणी आलो. या ठिकाणी बलबला कुंडामधून म्हणजे पाण्यातून आपोआप अशा उकळ्या या ठिकाणी येतात. आजच्या व्हिडिओमध्ये ते दाखवणं शक्य नाही, आता रात्र झालेली आहे, रात्रीची वेळ आहे. उद्याच्याला सकाळच्या वेळेमध्ये आम्ही तो व्हिडिओ उद्याच्या सकाळच्या याच्यामध्ये टाकतो. तर ह्या पद्धतीनं आम्ही बलबला कुंड येथे मुक्काम केला, स्नान संध्या करून आई मैयाची पूजा केली आणि आमचा आजचा हा आजचा दिवस संपवला. नर्मदे हर.